काल झालेल्या विधानसभा निवडणुकींच्या मतमोजणीमध्ये खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट महाविकास आघाडीचे उमेदवार असलेल्या sachin dodke यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. मात्र यानंतर दोडके यांनी खचून न जाता पुन्हा एकदा कामाला सुरुवात केली आहे. sachin dodke यांनी आज सकाळी Garden City Premier League cricket सामन्यात सहभागी होत जोरदार फलंदाजी केली, नव्हे तर षटकार देखील ठोकल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान वारजेमध्ये गॅस टँकरचा अपघात झाल्याचं समजताच घटनास्थळी धाव घेऊन यंत्रणा सज्ज करण्याचं काम देखील दोडके यांनी केल्याचं पाहायला मिळालंय. पाहूयात याबाबत काय म्हणालेत sachin dodke. नमस्कार. खडकवासला विधानसभा निवडणुकांचा निकाल काल लागलेला आहे. भीमराव तापकीर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी झालेत, तर sachin dodke यांनी त्यांना चांगली टक्कर दिलेली आहे. आपल्याबरोबर sachin dodke. दत्ता भाऊ, काल निकाल लागला, अपयश पदरी पडले, काय भावना आहेत?
नाही, अपयश म्हणता येणार ना त्याला. एक चांगली टीम तयार केली होती कार्यकर्त्यांची आणि कालची मॅच आम्ही चांगली खेळली आणि खऱ्या अर्थानं सगळ्या कार्यकर्त्यांचं श्रेय, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल, या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी चांगलं काम केलं. आणि तुम्ही बघितलं असेल तर एक शेवटच्या मतदारापर्यंत आम्ही पोचायचा प्रयत्न केला आणि मतदान त्या ठिकाणी आणण्याचा खूप प्रयत्न केला. त्याच्यामुळं टक्केवारी खूप वाढली होती आणि त्या ठिकाणी एकदम चांगला परफॉर्मन्स आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनी मिळून दिला.
नाही, पण आता लगेचच म्हणजे आज अशी बरेच जण अपेक्षा करत नसतील, आज तुम्ही लगेच मैदानात येत.
हा, आम्ही स्पोर्ट्समॅन आहे, क्रिकेटर आहे, हे काय सगळे आमची टीम आहे. एक मॅच हारली म्हणून काय झालं, पुढची मॅच नक्की जिंकू.
पण आता खरं तर म्हणजे मागची मॅच पण हारले होते तुम्ही आणि ही पण मॅच हारले, कसं बघता तुम्ही याच्याकडे?
पण विषय असा आहे की मॅचमध्ये परफॉर्मन्स महत्त्वाचा आहे, त्याच्यामध्ये रन किती निघतात ह्याचा विषय नाही. तुमची मॅच सगळ्यांच्या लक्षात राहिली पाहिजे अशी मॅच खेळायची असते. याच हेतूने खेळाडू हा मैदानात उतरत असतो. त्याच्यामुळं पुढचं मैदान बी आपलं आहे, नक्की खेळू. ह्या वेळेला मैदानामध्ये काही वेगळे विषय निघाले, पुढच्या वेळेला निघतीलच असे नाही, कुणीतरी त्यांना वाचवले, पुढच्या वेळेला वाचवायला ते असतील की नाही माहीत नाही.
नाही, पण काय कारण काय वाटतं की नेमकं ह्याच्या मागं कारण काय असावं की हा एवढा मोठा मागच्या वेळेसचा 2-2.5 हजाराचा लीड आणि यावेळेस जवळपास म्हणजे 50,000चा अधिकचा लीड, काय वाटतं?
नाही, लक्षात आलं का तुम्हाला, मागच्या वेळेला जेवढी मतं आपल्याला 1,20,000 पडली होती, ह्या वेळेला 1,10,000 मतं आपल्याला पडलेलीच आहे. आणि त्याच्यामुळं मला मतदानामध्ये काही फरक वाटत नाही. आम्ही जास्त लीड घेऊ शकलो असतो अशी आमची अपेक्षा होती आणि नक्की घेतलं पण असतं. पण काही योजना होत्या सरकारच्या किंवा काही गोष्टी त्याला कारणीभूत ठरल्या, त्याचा आम्ही अभ्यास करू आणि नक्कीच पुढच्या वेळेला त्या दुरुस्त करून नव्या दमाने कामाला लागू.
लोकसभेला ज्या पद्धतीनं म्हणजे आम्ही बातमी पण लिहिली होती की ज्या पद्धतीनं तुम्ही लोकसभेला मैदानात उतरला आहे, तर तेव्हाच नसता का खडकवासला जिंकला या आशयाची एक बातमी तुम्हाला आठवत असेल. पण त्या प्रमाणात जर आणखीन काही नेत्यांच्या सभा किंवा रॅलीज आणि हे झालं असतं तर काय फरक पडला असता?
नाही, सभा आणि रॅलीचा एवढा आता ट्रेंड बदलला आहे. तर पवारसाहेबांची सभा आम्हाला चांगली इफेक्ट करून गेली, त्याच्यामुळं चांगलं वातावरण तयार झालं होतं. परंतु नागरिकांचं, मतदारांचं म्हणणं असं असतं की आम्हाला तुम्ही मतं मागायला घरी आले पाहिजे आणि आम्ही त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सगळी आपली टीम सक्सेस ठरली आणि जो माझा कार्यकर्ता होता त्यांनी खूप कष्ट घेतले आणि खूप कष्ट घेतले, त्याचं खऱ्या अर्थाने मी आभार मानतो की त्या कार्यकर्त्याच्या जीवावरती आज आम्ही एवढं मतदान पाडू शकलो. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगळी लाट असताना देखील आम्ही 1 लाख मतं त्या लाटेमध्ये सुद्धा घ्यायला त्या ठिकाणी सक्सेस ठरलो. हे खऱ्या अर्थाने माझ्या कार्यकर्त्याचे यश आहे.
आता तुम्हाला शुभेच्छा खरं तर पुढच्या यासाठी. आता कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना कशा पद्धतीने आवाहन कराल? Pune महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या.
हे विषय असा आहे की आपली एक इमेज असते, आपण समाजामध्ये काम करून एक इमेज तयार करत असतो. त्याच्यामुळं sachin dodkeची एक इमेज आहे, काम म्हणजे sachin dodke, सगळे लोक त्या गोष्टीने मला ओळखतात. त्याच्यामुळं कामात कुठंच कमी पडणार नाही, उलट जास्त जोमाने दुपटीने काम करून त्या ठिकाणी लोकांच्या आयुष्यामध्ये चांगला बदल घडवण्याकरता चांगलं काम करू.
तुम्ही खरं तर परवा दिवशीच सुरुवात केली, महानगरपालिकेत गेले, 4 कोटी 40 लाख रुपयांचं बजेट आणलं. आता असंच काम पुढे सुरू?
नक्की नक्की. त्याच्यामध्ये आता काय आहे, आपल्याला 10-15 वर्षाचा अनुभव चांगला आहे आणि त्या अनुभवातून जे काम करायचं असतं किंवा ज्या अनुभवाचा उपयोग करून अधिकारी किंवा प्रशासनावरती जो कमांड ठेवून त्या ठिकाणी काम करून घ्यायचं असतं आणि बरेचसे विषय प्रलंबित आहेत, ते सातत्याने त्याचा पाठपुरावा करून ते पुढे न्यायचे असतात. त्याच्यातमध्ये जे आतले सर्व्हिस रोड राहिलेले आहेत किंवा DP रस्ते राहिलेले आहेत, DP plan राहिलेले आहेत किंवा जे मी आता आमदार म्हणून जे काम करणार होतो तेच काम मी आमदार जरी नसलो तरी आमदार म्हणूनच त्या ठिकाणी नक्कीच काम करीन, असं आहे तुम्हाला, असं नागरिकांना मी शब्द देतो.
एकूणच आमदार म्हणूनच इथून पुढचं काम सुरू राहील असं आश्वासन, अशा प्रकारचा विश्वास sachin dodke यांनी व्यक्त केला आहे.
केदार गबुलकर सचिन एक नावाजलेलं व्यक्तिमत्व वारजे क्रीडा नगरी नवीन एका वारजे करंडक ज्यांच्या नावाने सुरू आहे, ज्यांनी क्रिकेट ही पंढरी म्हणून वारजेची ओळख ठेवली आहे. वारजे ऑलिम्पिकचे सर्वे सर्व sachin dodke चान्स घेताना. सुंदर चेंडू. 2024 पर्व येणारे.